मैत्रिणींनो, त्याच त्याच जुन्या पद्धतीने स्वच्छता करत बसाल ना तर हे सगळं काम खूप बोरिंग होऊन जाईल आणि आपल्याला शेवटी याचा कंटाळा येईल. पण मग आता हेच काम इंटरेस्टिंग कसं बनवायचं त्यासाठीच तर आहे आजचा व्हिडिओ, जरूर पहा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी तर एकदम मजेत आहे. मस्त तेलाचा मसाज मी डोक्याला करून घेतेय आणि तेही माझ्या मम्मीच्या हातून. लहानपणापासूनच माझ्या ही एकदम आवडीची गोष्ट आहे, मम्मीच्या हातून डोक्याला तेलाने मसाज करून घेणं. इतकं छान वाटतं आणि फ्रेश वाटतं ना, लगेचच एनर्जी येते. तुमची अशी कोणती तरी एखादी सवय असेलच ना की जे केल्यानंतर तुम्हाला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि कोणतंही काम करण्यासाठी तुम्हाला एनर्जी येते. असं काही असेल तर कॉमेंट करून मला नक्की सांगा. आज देखील मला थोडा एक्स्ट्रा एनर्जीची गरज होती, कारण की मला नेहमीचच पण थोडंसं बोरिंग असलं तरी गरजेचं असं काम करायचं होतं. आपलं घर रोज खराब होतं, पण कोणाला आवडतं रोज रोज तेच तेच स्वच्छतेचं काम करायला सांगा बरं? कोणालाच आवडणार नाही. पण ते करणं मात्र गरजेचं असतं, कारण जर का ते नाही केलं तर आपल्याला तिथं राहणं सुद्धा मुश्किल होईल. पण मग आपण काय करतो, हे सगळं काम सोपं करण्यासाठी वेगवेगळे हॅक्स शोधत असतो. आता त्यातलाच हा एक हॅक स्लायडिंग चॅनल्समधली ही धूळ काढण्याचा पेपर आणि ब्रश एकदम उत्तम हॅक आहे. याने स्लायडिंगचे चॅनल्स स्वच्छ होतात, पण याला इतका वेळ लागतो आणि त्याहूनही जास्त धूळ वगैरे उडते ते तर वेगळंच. मग म्हटलं आता यावर आपल्याला काहीतरी वेगळा उपाय शोधायला हवा, जेणेकरून ही सगळी धूळ आहे ती झटपट स्वच्छ देखील होईल आणि ही धूळ आपल्या अंगावरही उडणार. आणि मग माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे आहे वॉटर गन, ती जर इथे यूज केली तर किती काम हे सोपं होईल नाही का?
मग
काय लगेच वॉटर गन काढली आणि पाण्याची एक बादली भरून घेतली. अगदी कमी पाणी लागतं बरं का या वॉटर गनला, म्हणजे एका बकेटमध्ये खूप सारी स्वच्छता आपल्याला करता येईल.
याचा सेटअप
देखील फार सोपा आहे. मी मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता. तुम्हाला पुन्हा एकदा डिटेलमध्ये ही वॉटर गन पाहायची असेल तर मला तुम्ही कॉमेंट करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ही गन नक्कीच आवडेल. तर पहा, वॉटर गन चालू केली आणि याच्यातून एकदम प्रेशरनी पाणी येतं, एकदम फवारा येतो याच्यातून बाहेर आणि त्या प्रेशरमुळं हे जी काही सगळी धूळ असेल, काही कचरा असेल या स्लायडिंग चॅनलमध्ये बसलेला, तो सगळा निघून जातो. पहा, तुम्हाला दिसत असेल अगदी काही सेकंदातच हे सगळे चॅनल्स स्वच्छ.
झाले.
त्यानंतर आता हे ग्रिल, आता हे बाहेरच्या साईडला असतं त्यामुळे इतकं खराब होतं की रोज पाही अशी धूळ येऊन बसते त्याच्यावर आणि ही धूळ एखाद्या कपड्याने स्वच्छ करणं फार अवघड आहे. पण या गनने प्रेशरने जर पाणी मारलं ना याच्यावरती तर पहा अगदी काही सेकंदात हे देखील व्यवस्थित स्वच्छ झालेलं आहे. गॅलरीमध्ये माझी जी स्लायडिंग विंडो आहे त्याचं हे ग्रिल आहे, तर हे तर स्वच्छ झालंच. मग आता ग्लासेस सुद्धा खूप मोठ्या आहेत अगदी वरून खालीपर्यंत आणि ह्या सगळ्या देखील क्लीन करायला मला तासन तास लागतात. मग या वॉटर गनने पहा किती माझं काम सोपं झालेलं आहे. असं प्रेशरनी पाणी गेल्यामुळे जी सगळी धूळ चिकटलेली होती यावरती ती सगळी धूळ या पाण्याने पूर्ण निघून जाते. आता नुसतंच पाणी मारत नाही तर थोडंसं मी याच्यावरती वायपर देखील फिरवते, कारण काय होतं माझ्या या गॅलरीमध्ये जास्त ऊन येत नाही आणि मग पुन्हा पाण्याचे डाग पडतात या काचावरती. मग ते डाग दिसू नयेत त्यामुळे पुन्हा मी वायपरनी हे असं पुसून घेतलेलं आहे. जर ऊन येत असेल गॅलरीत तर हे करायची सुद्धा गरज नाही. फक्त वॉटर गननी आपण पाणी असं फवारलं त्याच्यावरती तरी देखील या ग्लासेस अगदी स्वच्छ होतात. तर पहा, अगदी तासांचं काम माझं काही मिनिटात या वॉटर गनमुळे पॉसिबल झालं आहे. नाहीतर काय, पूर्वी मी अगदी जुनी पद्धत वापरतच होते अर्थात या सगळ्या स्लायडिंगचे डोअर्स क्लीन करण्याची. पण यामध्ये काय व्हायचं, हे सगळे ग्लासेस स्वच्छ व्हायचे पण पाणी भरपूर लागायचं, निम्म पाणी ते अंगावर उडायचं, निम्म पाणी तसंच खाली पडायचं. त्यामुळे पाण्याची तर नासडी व्हायचीच, शिवाय वेळही लागायचा. एकेका ग्लासवरती पाणी टाका, मग पुन्हा वायपरनी स्वच्छ करा. अर्थात तुमच्याकडे अजूनही वॉटर गन नसेल तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता, नाही असं नाही. आणि देखील ग्लासेस अगदी स्वच्छ होतात. पण मी तुम्हाला मगाशी दाखवलं तसं वॉटर गन असेल तर प्रेशरने पाणी पडल्यामुळे ऑटोमॅटिक हे सगळ्या ज्या ग्लासेस आहेत त्या स्वच्छ होतात. आता पहा, ही वॉटर गन खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण वापरू शकतो. आता हे माझ्या पायपुसणे आहेत.
मी या
डोअर मॅट्स आता मशीनमध्ये टाकत नाही कारण की खूप धूळ बसलेली असते यामध्ये आणि बऱ्याचदा मशीनमध्ये ही सगळी धूळ अडकण्याची देखील शक्यता असते. या डोअर मॅट्स क्लिनिंगच्या देखील मागे मी तुम्हाला बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धती सुद्धा दाखवल्या आहेत. तर आज आता वॉटर गन काढलीच आहे मी, तर म्हटलं या डोअर मॅट सुद्धा स्वच्छ करून घेऊयात. तर मी आधी ओल्या करून घेतल्या त्या आणि त्यावरती थोडंसं मी डिटर्जंट टाकलेलं आहे. आणि पहा, हा माझ्याकडे हा जो मोठा ब्रश आहे मला नेहमी खूप उपयोगी येतो. मी तुम्हाला देखील बऱ्याचदा हा सजेस्ट केलाय की तुमच्या घरी एक घेऊनच ठेवा. तर या ब्रशच्या साहाय्याने मी या मॅट्स व्यवस्थित घासून घेतल्या आणि पुन्हा या गनच्या साहाय्याने पाणी त्याच्यावर टाकते. तर तुम्ही बघू शकता की खूप प्रेशरनं पाणी आल्यामुळे छान फेस झालेला आहे खाली जे डिटर्जंट मी टाकलं होतं त्याचा, आणि सगळी जी धूळ आहे ती या डिटर्जंट बरोबर ती मिक्स होती आहे. आणि आता पहा, हे सगळं स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला दिसेलच की किती धूळ याच्यामधून निघते ते. आता इथे देखील जर वॉटर गन नसेलच तर तुम्ही मगाच्या साहाय्याने सुद्धा पाणी ओतू शकता. आता यानंतर जो आपला आधीचा ब्रश आहे तो मात्र इथे खूप उपयोगाला येतो. आता तुम्हाला दाखवते पहा, एकाच वाईपमध्ये किती पाणी सगळं निघून जातं याच्यातलं. सगळं जे डिटर्जंट आहे किंवा त्याच्याबरोबर जी धूळ आहे ती सगळी निघून जाते आणि ही आपली मॅट आहे हात न लावता व्यवस्थित स्वच्छ देखील झाली. हे पहा, तसं दोन्ही या ज्या डोअर मॅट आहेत त्या याच पद्धतीने मी स्वच्छ करते. अर्थात जेव्हा केव्हा मला या अशा डोअरमॅट स्वच्छ करायच्या असतात त्यावेळेस मी हीच पद्धत वापरते. वॉटर गन जरी मी नाही काढली तरी मगानी पाणी ओतते आणि या ब्रशच्या साहाय्याने या अशा स्वच्छ करून घेते. अगदी झटपट स्वच्छ होतात आणि सगळं पाणी या ब्रशला जो वायपर आहे ना तो एकदम इफेक्टिव्ह आहे, त्याच्या साहाय्याने सगळं पाणी निघून जातं आणि लवकर या मॅट्स ड्राय देखील होतात.
आता या ज्या गोष्टी मी आज तुम्हाला दाखवते आहे ना, या शक्यतो आपण रेग्युलरली स्वच्छ करतोच आणि या गोष्टींसाठी आपल्याला अ, सोप्यात सोप्या पद्धती पाहिजे असतात. म्हणजे कसं, या स्वच्छ करताना आपल्याला त्रास होणार नाही किंवा तेच तेच बोरिंग काम वाटणार नाही. आता खालची फरशी देखील याच वॉटर गननी मी स्वच्छ केलेली आहे आणि आता सारखे तीन चार दिवसाला धुवायला लागणारे हे आपले डस्टबिन, हे तर इतके खराब होतात ना, तर ते ते देखील मी पहा असेच स्वच्छ केलेत. आता याला याला पण काय होतं, जी धूळ असते किंवा कधी-कधी खरकट असतं ते चिटकून बसलेलं असतं. मग आपल्याला ब- हाताने ते ब्रशनी घासायला लागतं. त्याऐवजी जर वॉटर गन असेल ना, तर त्याचा प्रेशरच एवढा असतो की त्यांनी सगळं स्वच्छ होतं. आता या वॉटर गनला आपण डिटर्जंटची बॉटलसुद्धा जोडू शकतो, जे मी आत्ता जोडलेली नाहीये. तुम्हाला पुन्हा कधी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तर पहा या पद्धतीने अगदी या डस्टबिनला देखील हात न लावता पूर्ण डस्टबिन माझं आतून बाहेरून स्वच्छ झालेलं आहे. आता याच व्हिडिओमध्ये माझ्या अजून एक आवडीचं Cleaning टूल देखील मी शेअर करते आहे, ते म्हणजे हा सेल्फ स्क्वीजिंग मॉप. आता माझ्या या ग्रिल्सवरती इतकी धूळ बसते, दर चार पाच दिवसाला पहा एवढी धूळ बसते. तुम्हाला दिसत असेल ग्रिलवर किती धूळ आहे आणि नुसता मॉपवर हा फिरवला की संपूर्ण धूळ निघून जाते आहे. आता इथे देखील मी अजिबात हात लावत नाही, डायरेक्ट त्या मॉपरनी पुसून घेते आणि हे जे ते पुसताना खाली सांडलेलं पाणी आहे ते मला मग फक्त असं खराट्याने व्यवस्थित पुढे घ्यावं लागतं, कारण धूळ खूप येते माझ्या या पलीकडे. तुम्हाला दिसत असेल की बांधकाम चालू आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि त्याची सगळी धूळ माझ्या या गॅलरीमध्ये येत असते. त्यामुळे मला ही गॅलरी आजकाल सारखी दर चार पाच चार पाच दिवसांनी धुवून घ्यावी लागते. तर बघा असे काही बेसिक टूल्स आहेत जे मी नेहमी क्लिनिंग करताना वापरते, जेणेकरून क्लिनिंग मला जास्ती बोरिंग वाटत नाही आणि व्यवस्थित घर स्वच्छ देखील होतं. तर मैत्रिणींनो, आज माझ्या मम्मीमुळे मला ही सगळी कामं करायला फार एनर्जी आली आणि माझं छोटंसं क्लिनिंग रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. यामध्ये जे काही टूल्स मी वापरले त्या सगळ्याची लिंक मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, म्हणजे तुमचं देखील हे जे काही डेली क्लिनिंग रुटीन आहे ते खरंच सोपं होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन आणखी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.